नमस्कार, मी लता, लताज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर पाहूया, मी आज बनवणार आहे मठ्ठा. उन्हाळा चालू झालेला आहे तर थंडगार असा मठ्ठा बनवणार आहे. आणि मठ्ठा प्रत्येक उन्हाळ्यामधील जे लग्न असतात त्या लग्नामध्ये आवडीने मठ्ठा देतात जेवणाला. मठ्ठा बनवण्यासाठी लागणारे साहित्य दाखवतीये तुम्हाला. एक वाटी दही घेतलेले आहे, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना, साखर, जिरा पावडर, मीठ. तर तुम्हाला दाखवते, खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यामध्ये छोट्याशा दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, अद्रकचे चार पाच तुकडे घेतलेले आहेत. आपण हे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेऊया, कारण की मी त्याच्यामध्ये जिरा पाव जिरा पावडर आहे म्हणून मी त्याच्यामध्ये टाकले नाही. अख्खे जिरेही तुम्ही ह्याच्यामध्ये बारीक करून घेऊ शकता. खूप बारीक करायचं आहे आपल्याला, कारण की ते दाताला लागणार नाही, असं बारीक करायचं आहे. छान असं मिरची आणि अद्रक मी बारीक टेचून घेतलेलं आहे. मी घेतलेला आहे काचेचा बाउल, त्याच्यामध्ये आपण टाकूया दही. दही छान असं रवीने एकजीव करून घ्यायचे, सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. हे बघा, असं छान असं रवीने गोळसून घ्यायचं आहे दही. हे बघा, आता आपण त्याच्यामध्ये दोन वाटी पाणी घालूया. हे बघा, दोन वाटी पाणी घालूया. मठ्ठा पातळच असतो, पातळ करून घ्यायचा. जेवढं पाणी बसल तेवढं पाणी टाकून पातळ करून घेऊया. छान असं गोळसून एकजीव करून घेऊया. छान असं पाणी टाकून मी मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, तर आपण त्याच्यामध्ये टाकूया जिरा पावडर, चवीपुरतं मीठ टाकूया, अर्धा टेबलस्पून साखर टाकतेय, अद्रक आणि मिरचीची पेस्ट केलेली ती टाकूया. छान असं मिक्स करून घेऊया. माझ्याकडे जिरा पावडर होती म्हणून मी जिरा पावडर टाकले. तुमच्याकडे जिरे असतील तर हलकेसे भाजून ते बारीक करून मग टाका. बघा, मी अजून थोडं एक वाटी पाणी टाकणार आहे ह्याच्यामध्ये. मी अजून एक वाटी पाणी टाकणार आहे.
किती छान असा मठ्ठा तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना टाकूया बारीक चिरून. मी कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे, बारीक चिरून कोथिंबीर आणि पुदिना टाकणार आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आपण आणि पुदिना, बारीक चिरून घेतलेला पुदिना. छान असा मठ्ठा तयार झालेला आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. हा मठ्ठा मी फ्रीजमध्ये थंड करायला ठेवणार आहे. एक अर् जेवण झाले की अर्ध्या तासाने मठ्ठा तुम्ही नक्की पिऊन बघा. खूप छान आणि खूप टेस्टी झालेला आहे मठ्ठा. हे बघा, माझ्याकडे छोटंसं मातीचं भांडं आहे, ह्याला माठ माठ म्हणतात. तर मी त्याला सजवले, डिझाईन केलेली आहे. तर बघा, आपण ह्याच्यामध्ये हा मठ्ठा ओतूया आणि फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी ठेवूया. अर्ध्या तासासाठी थंडगार होण्यासाठी ठेवूया. हे बघा, मी त्याला झाकण लावून फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी ठेवणार आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. अर्धा तास झालेला आहे, मठ्ठा छान असा थंड झालेला आहे. तर मी तुम्हाला एका ग्लासमध्ये घेऊन दाखवते. किती छान आणि मस्त मठ्ठा झालेला आहे. असेच माझे छान छान व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स करा. बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.